नमस्कार, मी वनीश भोसले आपल्या यूट्यूब चॅनलवर आलो आहे, VANDE BHARAT 24 MEDIA. काल 8 दिनांक रोजी बैठक झाली जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कक्षात यवतमाळ येथे. त्या मीटिंगला सध्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ अमित रंजन तथा प्रकल्प अधिकारी पांढरकवडा हे उपस्थित होते आणि त्या मीटिंगला संघटनेच्या वतीने आम्ही काही जण उपस्थित होतो. त्या मीटिंगमध्ये प्रामुख्याने विषय असा झाला की आदिवासी लोकांच्या जे मूलभूत गरजा आहे त्यापैकी महत्वाचा विषय म्हणजे गावाचा विस्तार. गावाचा विस्तार अनेक वर्षापासून होत नाहीये, म्हणून संघटनेच्या वतीने त्यांना विनंती करण्यात आली की जिल्हा अधिकारी तथा आपण स्वतः प्रकल्प अधिकारी म्हणून पूर्ण आदिवासी गावांचा सर्वे करावा आणि ज्या गावात वाढीव गावठाणाची आवश्यकता असेल त्या गावाला वाढीव गावठाण करिता प्रस्ताव पाठवण्यात यावे. दुसरा विषय, ज्या गावामध्ये रस्त्याची अडचण आहे त्या गावातली रस्त्याची अडचण सोडवण्यात यावी. दुसरा महत्वाचा विषय म्हणजे सेबरी घर योजनेअंतर्गत घरकुल मागील वर्षभरापासून प्रलंबित आणि बंद आहे योजना, तर सेबरी योजनेमधून आदिवासी बांधवांना घरकुल देण्यात यावे. आणि अंतिम आणि महत्वाची योजना अशी की विषय असा की आदिवासी लोकांसाठी जे प्रकल्प कार्यालय इथून राबविण्यात येत आहे योजना, त्या योजनेचा अमाऊंट जे आहे ते फक्त किंमत जे आहे फक्त 50,000 रुपये आहे आणि 50,000 मध्ये आज एवढा रेट वाढला आहे, महागाई वाढली आहे. CSR ने जर पाहतो म्हटलं शासनाच्या तर 50,000 मध्ये काहीच करू शकत नाही. म्हणून आम्ही त्यांना विनंती केली की 50,000ची एकही योजना न चालवता त्या योजनेचे रेट वाढवण्यात यावे आणि एकदा एका गावातल्या किंवा 10 व्यक्तींनाच योजना देण्यात यावी किंवा 2 व्यक्तींनाच देण्यात यावी, पण तो व्यक्ती आपल्या पायावर उभा होईल अशी योजना देण्यात यावी, अशी त्यांना आम्ही संघटनेच्या वतीने विनंती केली. या मीटिंग करिता प्रामुख्याने जे उपस्थित होते, ज्यांनी मागील 30 वर्षापासून आदिवासी समाजाचं काम केलं आहे, हे प्रदीपजी वनेरकर आमचे पालक म्हणून त्या मीटिंगला उपस्थित होते. आणि त्या मीटिंग ज्यांनी मीटिंग बोलावली होती, मीटिंगचे अध्यक्ष म्हणून जे होते अमित रंजन, प्रकल्प अधिकारी तथा त्यांच्याकडे सध्या सीओ यांचा चार्ज आहे यवतमाळ जिल्हा परिषद, त्यांनी आश्वासित केले की माननीय जिल्हा अधिकारी यांच्यासोबत चर्चा करून आपण शासनालाही करून आपल्या अधिकार क्षेत्रामधली जे काही कामे असेल ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचे प्रयत्न करू असे सांगितले. नमस्कार.